मध्ये बारा नगरपालिका आणि एका नगरपंचायतची निवडणूक आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतचे पदाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत देगलूर नगरपालिका सौ so, विजयमाला बालाजीराव टेकाळे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत उमरी नगरपालिका सौ so, शकुंतलाबाई भगवानराव मुदिराज नगर नगर नगरपंचायत नगर मोहम्मद जावेद अब्दुल गनी धर्माबाद नगरपालिकेमध्ये माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी श्रीमती वैशालीताई विनायकराव कुलकर्णी आणि मुदखेड नगरपालिका श्रीमती गिरिजाबाई महाधवराव पतलिंगे या पाच उमेदवाराची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतो उर्वरित नगरपालिकेच्या निर्णय उद्यापर्यंत आम्ही सुविधा जाहीर करण्याच्या मदती दाखवतो आम्ही आतापर्यंत प्रस्तावाची वाट बघितली आणखी काही वेळ गेलेली नाही प्रस्ताव आल्यावर मी मागे सांगितलं की आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहोत परंतु वेळ कमी आहे कार्यकर्त्यांना आता ही जी आपण नामनिर्दर्शन पत्र दाखल करतो ऑनलाईन न खूप उशीर लागायला लागा। त्यामुळं आम्ही पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर करायचा निर्णय घेतलेला नामांकन दाखल केले नाही अर्ज दाखल होतील ना आता आम्ही आज जाहीर केले तर उद्या करतील आणि आता वेळच नाही ना करावं तर दोनच दिवसात लागणार आहे त्याला विचारायची गरज नाही आता ते कदाचित आमची वाट पाहत असतील किंवा आम्ही त्यांची वाट पाहत असेल याच्यामध्ये शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील बाबुराव कदम बालाजीराव कल्याणकर आणि बोंडारकर या चौघाशी माझी चर्चा झाली अंतिम चर्चा आमची व्हायची राहिलेली आहे आणि आमची चर्चा होईल आता युती दोघांची होईल का नाही मी आज त्यांच्याशी चर्चा केल्यावरच बोलेल पण एकदा आमची चर्चा सगळ्याची झालेली हो या पाच ठिकाणी त्यांचा दावा कदाचित राहणार नाही युती होण्याचं दृष्ट नाही मी शिवसेनेच्या लोकांनी मला प्रतिसाद दिला मी त्यांच्याशी चर्चा केली भारतीय जनता पक्षाकडून मी मागे म्हणलं होतं की भारतीय जनता पक्ष सत्तेत हा मोठा भाऊ म्हणून आहे आणि त्यांनी जर ती भूमिका घेतली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत सकारात्मक झाली का चर्चा सकारात्मक होईल होईल का झाली ना म्हणजे पहिली फेरी आमची झाली परत आज तो उद्या हो बसवतोय आम्ही जे जाहीर केले त्याच्यात काही बदल होणार नाही नाही बदल होणार नाही माघार नाही म्हणण्यापेक्षा बदल होणार भाजप काय प्रस्ताव कोण मी मागे तुमच्या मार्फतच बोललेला आहे किंवा त्यांनी मोठे भाऊ आहेत त्यांनी प्रस्ताव द्यावा सन्मान करू तर असता आम्ही बसू लहान भाऊ म्हणून आपण मागे सरकारला तयार आहोत लहान भावाचं कामच असते मागे सरकारचे वरिष्ठांनी मी मध्ये पण आपल्याला बोललो तिन्ही पक्षांच्या आमच्या नेत्यांनी शक्य असेल तिथं युती करा आणि जिथं जमणारच नसत तिथं मैत्रीपूर्ण करा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या पण आजही काही वेळ गेलेली नाही मी कसं सांगू आज सैन्यासोबत माझी आज चर्चा होईल उद्या चर्चा होईल त्यांची एक आमची चर्चेची फेरी झाली पण भारतीय जनता पक्षासोबत आम्ही बोललोच नाही तर त्यांच्याबद्दल मी मत व्यक्त करणं चुकीच होईल समजायला का आणखी दोन दिवस आहेत प्रभाग सगळे आता आता आम्ही नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेत जर युती झाली नाही तर शंभर टक्के राष्ट्रवादी युती करणाऱ्यांनी प्रभागात वाटणी करायला हो होमेची बाजू कुठे कुठे कुठं कुठं जमिचे प्रस्ताव आल्याच्या नंतर चर्चा झाल्यावरच कळेल ना चर्चा झाली नाही तर मी आपल्या पक्षाची आज काय सांगणार आहे पुढे मैदानात कोण येईल समोरचा कसा आहे त्याच्यावर सर्वांना लोहानगरपालिकेचा नगराध्यक्ष ठरणार लोहानगरपालिका तिथं मोहनराव आंबर्डे आमचे पक्ष निरीक्षक आहेत आणि त्यांच्यासोबत प्रवीण पाटील चिखलेकर आहेत त्यांनी निर्णय घ्यायचा ते मन चौधरी आणि शरद प्रवेश आहे आता पक्षप्रवेश दररोज चालू आहे खदगावकर साहेबांकडे पक्षप्रवेश चालू आहे माझ्याकडे पक्षप्रवेश चालू आहे कार्यकर्त्यांना वाटलं राष्ट्रवादीमध्ये ताकद मिळते तर मतदारसंघाचा जिवाळ्याचा विषय काय असं म्हणजे कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष व्हावं हे वाटणं त्याचं गैर नाही ना पण शेवटी रिझल्ट नंतरच कळेल कोणाचा आहे तेलवारीच

सेनेशी चर्चा करताना तुम्ही मोठे भाऊ ते मोठे भाऊ शिवसेना शिवसेना मोठी आहे आम्ही त्याच्यापेक्षा लहान आहोत इलेक्शन झालं उमरेमध्ये राष्ट्रवादीच्याच एका गटाने सांगितलं की आम्ही महायुती म्हणून लढतो आहोत विषय असा आहे कोण काय बाहेर स्टेटमेंट देते याला बाहेर कोणा कोण काय महत्व कोण काय बोलते याला आम्ही वरिष्ठाची परवानगी घेऊन या ठिकाणी पाच उमेदवार जाहीर केलेले काही वाद होणार नाही सगळे एकत्र येऊ दाब हा उर्वरित मला असं वाटतं की उद्यापर्यंत आम्ही करू सर काँग्रेस कुठलेही दोन पक्ष मग कोणाची ताकद जास्त असेल कमी असेल ते एकत्र आल्यावर ताकद वाढणार त्याच्यामुळे त्यांनी दोघं एकत्र आले तर ता त्यांची ताकद वाढेल त्याच्यामुळे त्यांच्यावर मी मत व्यक्त करायचे काय का कुठला बरं गट आपल्याबरोबर आहे का येतील ना आठवले साहेबांचा गट आमच्या सोबतच आहे ना त्याच्यामुळे आठवले साहेबांच्या गटाला विश्वासात घेऊनच आम्ही करतोय सर बिहार से निकाला पता है क्या आज का जो इफ़ेक्ट पड़ेगा ना यहां के कॉर्पोरेट इलेक्शन महाराष्ट्र बिहार के रिजल्ट्स में जो बीजेपी को कोरेज मिली है हाँ। उस तरह से देखा जाए तो उसके क्या कुछ यहाँ इफ़ेक्ट्स पड़ेंगे बिहार बिहार है महाराष्ट्र महाराष्ट्र नहीं केतू ना हां देर बिहार उदय है है ना दिवाले माइट नगर अपन चर्चा केला अर्थ काय समजायचं आता तुम्हाला कळलं पाहिजे ना हे सांगायची काय गरज आहे त्याला आम्ही पूर्ण विचार करून ओमाटे साहेब हे पाच नगराध्यक्षाचे उमेदवार जाहीर केलेले आहेत त्याच्यामुळे या पाच मध्ये बदल होणार नाही बाकीची चर्चा होईल आणि चर्चेअंत निर्णय घेतला जाईल पाच बघून चर्चा शक्यता आहे समजा शिवसेनेसोबत शिवसेने नाकारता येत नाही ना, ना। भाजप सोबत सुद्धा होऊ शकते होऊ शकते त्यांचा प्रस्ताव आला का भाजप काय तुमच्याकडे त्यांनी प्रस्ताव दिला पोकणा साहेबांना पाठवू आणखी कोणाला पाठवू

बोल मी, मी एक एक महिन्या मी वैयक्तिक मी वैयक्तिक कधी त्यांच्यावर टीका केलेली नाही मी माझ्या पक्षाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला त्यांनी त्यांच्या पक्षाची बाजू मांडण्यात हेमंत पाटील असतील तुम्ही अशा दोघे अशा वेळावर टीका करतात आणि पुन्हा अजून अपेक्षा ठेवता किंवा युती मिळतो युतीचा धर्म आहे अशोकराव आमच्या पक्षात आलेले आहेत महायुतीत त्यांच्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा आहे त्याच महायुतीत आले नसते तर अपेक्षा केली नसते अरे आहे समोर बसल्यावर चर्चा होईल ना तुम्ही की शिवसेना कोणी गेलं तरी एकच आहे एकाच घरामध्ये ते आले काय मी गेलो का एकच आहे आमची चर्चा झाली शिवसेनेच्या चारही आमदारासोबत चर्चा झालेली आहे कदाचित त्याने मला प्रस्ताव दिला असेल काय त्याच होईल ना आज आज होईल ना देऊ उद्या हो हाच पॅटर्न जिल्हा परिषदच्या ला पण राहणार आता नगरपालिकेचं फायनल नगरपालिकेमध्ये आपल्याला निमंत्रित तयारी आहे तेराही नगरपालिके शंभर टक्के जागा राष्ट्रवादी लढल

हो आहेत का ओ, एक याय लागले चारही उमेदवार आहेत एक चे येत आहेत एक पाच मिनिटात सुरू झाल्यावर निकालाच्या नंतर आमचेही काही तिकडे चालले तिकटचे काही इकडे आता हे चालणारच ता आहे दोन तीन दिवस

नायगावची झाली ना नगरपंचायत ना अगोदरच नायगाव माऊर आणि अर्धापूर तीन नगरपंचायतच्या पूर्वीच झाल्यामुळे आता ते झालं ए एवढं ना